नमस्कार. M P S C राज्यसेवाच्या अभ्यासाची सुरुवात कशी करावी याच्यामधला पार्ट थर्ड जो आहे तो आपण इथे पाहणार आहोत. बेसिकपासून ॲडव्हान्समध्ये सुरुवात करायची आहे. पहिल्या दोन भागांमध्ये आपण सविस्तर पाहिलेलं आहे. पहिल्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की जे विद्यार्थी नवीन आहेत ज्यांनी कशा प्रकारे बेसिकपासून चालू करायचे, म्हणजे एन सी आर टी वाचायचे आहेत, स्टेट बोर्ड वाचायचे आहेत. दुसऱ्या पार्टमध्ये बघितलेलं आहे आपण एन सी आर टी आणि स्टेट बोर्डचं रिव्हिजन करायचं आहे. त्याच्यासोबतच काही स्टॅटिक बुक्स आहेत, हे स्टॅटिक बुक्स सुद्धा इथे वाचायचे आहेत, राईट. हे आपण दुसऱ्या फेजमध्ये बघितलं, दुसऱ्या पार्टमध्ये बघितलेलं आहे. जे ग्रॅज्युएशनला आहेत त्यांनी directly N C R T आणि स्टेट बुक वाचायला चालू करायचे. जे थर्ड इयरला वगैरे आहेत किंवा पहिल्या तुमच्या तीन टप्पे करा तुमच्या प्रिपरेशनचे आणि त्या तीन टप्प्यामध्ये आपण ह्या प्रकारे व्हिडिओ सेग्रिगेट करू शकतो. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, फुल टाइम तुम्ही करत असाल तर ह्या तीन टप्प्यामध्ये तुम्ही करू शकता. फर्स्ट टप्पा राहील N C R T state board, second आहे तुमचे स्टॅटिक बुक्स आणि थर्ड जो टप्पा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण त्याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत, राईट. लक्षात घ्या, हा जो नवीन अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स ही जी अभ्यासाची स्ट्रॅटर्जी आहे ती कशा प्रकारे करायला पाहिजे आणि यासोबतच मी जी एक्झाम पुढे येणार आहे त्याच्यासाठी प्रिलिमसाठी, पूर्व परीक्षेसाठी स्मार्ट अभ्यासाची स्टडी स्ट्रॅटर्जी कशा प्रकारे ठेवायची हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तुम्ही WE ACADEMY जाऊन तुम्ही तिथे व्हिडिओ हा चेक करू शकता. आता यामध्ये आपल्याला पाहायचं आहे M P S C राज्यसेवा basic to advance part three मध्ये आपण पाहणार आहोत की कुठले कुठले मुद्दे आज आपल्याला डिस्कस करायचे आहेत आपल्या ह्या लेक्चरमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं आहे generalistic to specialist approach. Okay, आपल्याला जनरलिस्टिक्स पासून स्पेशलिस्ट व्हायचं आहे. यासोबतच मेन्स इंटिग्रेटेड प्रिपरेशन स्ट्रॅटर्जी, म्हणजे अभ्यास करत असताना मेन्सचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. प्रिलिम आणि मेन्सचा दोघांचा कंबाईन अभ्यास करायचा आहे, राईट. त्याच्यानंतर मेन्समध्ये जी उत्तर लेखन करायचे आहे त्याच्यासाठी ॲडव्हान्स टेक्निक काय आहे हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. यासोबतच टेस्ट सिरीज व इव्हॅल्युएशन मास्टरी, टेस्ट सिरीज आपल्याला इथे द्यायचे आहेत, इथे लिहायचे आहेत, राईट. यासोबतच इंटिग्रेटेड रिव्हिजन सायकल, तीन टायर स्ट्रॅटर्जी आहे, थ्री टायर स्ट्रॅटर्जी आहे. इंटिग्रेटेड रिव्हिजन सायकल कशा प्रकारे करायची आहे, वीकली, मंथली, ओके, क्वार्टरली कशा प्रकारे तयारी करायची आपण पाहणार आहोत. आणि करंट अफेअरची ॲडव्हान्स स्ट्रॅटर्जी काय आहे हे सुद्धा आपल्याला इथे पाहायचं आहे. खूप महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. स्टेप बाय स्टेप जाऊयात आपण. फर्स्ट स्टेप आहे advance M P S C strategy for future officer, म्हणजे तुमच्यासाठी, तुम्ही फ्युचर ऑफिसर आहात आणि ही तुमच्यासाठी स्ट्रॅटर्जी जी आहे ती खूप महत्त्वपूर्ण आहे. आता जनरलिस्टिक टू स्पेशलिस्ट होताना आपल्याला काय काय करायचं आहे लक्षात घ्या. सगळ्यात पहिलं आपलं वाचून काय झालंय, स्टेट बोर्ड वाचून झालेत, एन सी आर टी वाचून झालेले आहेत. त्याच्यानंतर स्टॅटिक बुकसुद्धा आपले बऱ्यापैकी वाचून झालेले आहेत. यानंतर आपण काय करायचं आहे तर जी एसचे बेसिक्स झाल्यावरती सब्जेक्ट वाईज डीप स्टडी करायचं आहे. म्हणजे तुमची फर्स्ट रिडिंग स्टॅटिक बुकवरती झाली, तुमच्या दोन रिडिंग झालेल्या आहेत, तर आता डीप स्टडी करायचा आहे. म्हणजे नेमकं सर डीप स्टडी म्हणजे काय, तर एक्झाम ओरिएंटेड स्टडी. एक्झामला तुम्ही वाचलेल्या भागांवरती कशा प्रकारे प्रश्न येतात हे ॲनालिसिस करायचं, हे पाहायचंय, म्हणजेच पी वाय क्यू पाहायचेत आणि त्या आधारावरती अभ्यास इथे चालू करायचा आहे. ओके, म्हणजे स्टॅटिक प्लस डायनॅमिक इंटरलिंकिंग करायचे दुसरा पार्ट आहे. आता तुम्ही जे वाचलेलं आहे, ओके, जे तुम्ही स्टॅटिक वाचलेलं आहे ते करंट अफेअरमध्ये त्याच्या संदर्भामध्ये जर पॉलिटी बघितलेलं असेल, इकॉनॉमिक्स बघितलेलं असेल, ओके, याच्या संदर्भामध्ये करंट न्यूज येतात. मग तुम्ही न्यूज वाचत असताना तुम्हाला ते स्टॅटिकला काय करायचंय, इंटरलिंक करायचंय, किंवा स्टॅटिक पोर्शन तुम्ही करंटला इथे इंटरलिंक करू शकता. ओके, आता मी जेव्हा टीचिंग करतो, मी जेव्हा तुम्हाला त्या इंडियन पॉलिटी हा विषय शिक शिकवत असतो तेव्हा मी तुम्हाला हेच सांगत असतो की कशा प्रकारे ही न्यूज आली आहे, कशा प्रकारे हे याला लिंक होत आहे. ओके, म्हणजे लिंकेज जे आहे ते आपल्या माइंडमध्ये डेव्हलप व्हायला हवेत किंवा झाले पाहिजेत. यासोबतच मेन्स ओरिएंटेड नोट्स मेकिंग करायचे आहेत, right. Mains oriented notes making आपल्याला इथे करायचे आहेत. यासोबतच एसेज, केस स्टडीज, इथिक्सवर आधीपासून प्रॅक्टिस आपल्याला सुरू सुरूच ठेवायची आहे. ओके, आता मेन्स ओरिएंटेड नोट्स मेकिंग हे खूप मोठा विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे. स्पेशली नोट्स मेकिंगसाठी एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला इथे घेऊन येतो. नेमकं नोट्स कशा काढायच्या, कधी काढायच्या, कुठल्या फेजमध्ये असताना कुठल्या प्रकारच्या नोट्स काढायच्या, ओके, याच्यावरती आपण सविस्तर चर्चा करूयात. त्याच्यानंतर एसे लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे, इथिक्सच्या केस स्टडीज आहेत त्या सॉल्व्ह करायच्या आहेत. यासोबतच इथिक्सवरती सुद्धा प्रॅक्टिस आपण चालू ठेवायची आहे. बरेच जण मी पाह पाहतोय आत्ता सुद्धा बाकीचे सर्व सर्व विषय तुम्हाला माहिती आहेत, पण इथिक्स संदर्भामध्ये काहीच माहिती नाही. त्याच्यामुळे इथिक्सवरती सुद्धा फोकस करायचं आहे, राईट. We अकॅडमीवरती सुद्धा मी तुमच्यासाठी इथिक्स या विषयाची सेपरेट बॅच जे आहे ते काही येत्या काही दिवसामध्येच घेऊन येणार आहे. मेन्स इंटिग्रेटेड प्रिपरेशन स्ट्रॅटर्जी, आता दुसरा फेज जो आहे तो मेन्सची इंटिग्रेटेड प्रिपरेशन कशी करायची आपण वाचत असताना. तर जी एस प्रिलिम, आता प्रिलिमचा अभ्यास करता तुम्ही, जे विद्यार्थी याची आत्ता सप्टेंबरची एक्झाम देत आहेत, ओके, हे वाचताना मेन्सचे सुद्धा पॉईंट काढायचे आहेत, पण आता गरज नाही आहे, कारण आता ॲक्च्युली प्रिलिमला सुद्धा कमी कालावधी राहिलेला आहे. परंतु जे पुढच्या वेळेस पर्टिक्युलरली पाच सहा महिने अगोदर जर प्रिलिमचा अभ्यास चालू केलेला असेल तर अभ्यास चालू असताना तुम्ही मेन्सचे सुद्धा पॉईंट काढायचे आहेत. ओके, म्हणजे प्रिलिम फिल्टर्स, मेन्स सिलेक्ट्स आणि इंटरव्ह्यू रिफ्लेक्ट्स, हे एक आपण म्हणू शकतो की आपल्या एक्झाम संदर्भात म्हणू शकतो की प्रिलिम फिल्टर करते, म्हणजे प्रिलिमला तुम्हाला फक्त पास व्हायचं आहे.
राईट? मेन्स तुम्हाला सिलेक्ट करते आणि इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही जे करता मेन्स प्लस इंटरव्ह्यूमध्ये ते रिफ्लेक्ट होतं, म्हणजे तुम्हाला ती पोस्ट मिळते, राईट? पुस्तकाच्या नोट्स कशा पद्धतीने काढायच्यात, तर मेन्सच्या आन्सर रायटिंग ज्या पद्धतीने आपण लिहितोय त्या पद्धतीनेच आपण नोट्स काढण्याचा सराव करायचा आहे. कारण अल्टिमेटली ह्या नोट्स आपल्याला कुठे मांडायच्या आहेत, कुठे लिहायच्या आहेत, तर मेन्समध्ये. आणि आपण आपल्या जर वेनी नोट्स काढत गेलो तर आपल्याला मेन्स लिहिताना परत ते संपूर्ण कंपाईल करून परत लक्षात ठेवून त्याप्रमाणे आपल्याला आन्सर लिहावं लागेल. यापेक्षा सुद्धा आपण नोट्स काढतानाच अशा पद्धतीने काढायच्यात की ते एक्झामला स एक पूरक असतील. ओके, मी सुद्धा तुम्हाला आता नुकताच इस्रायल आणि इराणचा जो वॉर इश्यू सांगितलेला होता त्यामध्ये बघा शेवटी कन्क्लुजन आणलेलं होतं, निष्कर्ष, मेन बॉडी होती, त्यांच्यामध्ये नेमकं काय झालं होतं. ओके, हा इंट्रोडक्टरी पार्ट होता तुम्हाला सांगितलेलं. म्हणजे या प्रकारेच मी सुद्धा तुमचे लेक्चर घेताना ज्या प्रकारे तुम्ही मेन्सला लिहू शकता त्याच प्रकारे मी लेक्चर घेण्याचा इथे प्रयत्न करतोय. त्याप्रमाणे नोट्स सुद्धा तुम्ही तशा पद्धतीने काढू शकता. मेन्स उत्तर लेखनाचे ॲडव्हान्स टेक्निक जे आहे ते इथे इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय करायचंय, तुम्ही जो भाग वाचताय तो भाग कमीत कमी दीडशे शब्दामध्ये लिहिण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे आज काही महत्त्वाचे टॉपिक्स वाचलेले आहेत ते टॉपिक्स शंभर ते दीडशे शब्दामध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तिथेच तुमची उत्तर लेखनाची प्रॅक्टिस होऊन जाईल. याला म्हणतात smart practice. Okay, advance technique. याच्यासोबतच आपण बघू शकतो की फ्लो चार्ट्स, डायग्राम, एक्झाम्पल वेगवेगळे त्या संदर्भामध्ये वापरण्याचा इथे सराव करा. जर तुम्ही लिहिलेलं एखादी आन्सर लिहिलेलं असेल त्याच्यामध्ये फ्लो चार्ट, डायग्राम, एक्झाम्पल नसतील तर ते गुगलचा, चॅट जी पी टीचा यूज करून तिथे सापडण्याचा प्रयत्न करा आणि तिथे एक्झाम्पल एखादं देण्याचा प्रयत्न करा. याने तुमचं उत्तर हे काय होईल, सर्वांपेक्षा तिथे उठून दिसेल आणि ऑब्व्हियसली तुम्हाला तिथे मार्कसुद्धा एक्झामिनर जास्त देऊन जाईल. ओके, सगळ्यात महत्त्वाचं आहे पी वाय क्यू अनालिसिस करून प्रिव्हियस इयर पेपर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा आणि त्या अनुषंगाने इथे अभ्यास सुद्धा करण्याचा प्रयत्न करा. राईट. आता नेक्स्ट पॉइंट आहे आपला टेस्ट सिरीज आणि इव्होल्युशनमध्ये मास्टरी करायचे. म्हणजे test like you fight, fight like you test. Test अशा द्या, test like you fight and fight like you test. Okay, म्हणजे अभ्यास करताना सुद्धा असा आपलं इमॅजिनेशन ठेवायचं की मी ही जे आहे सुद्धा टेस्ट देत आहे, मी जे आन्सर लिहित आहे ते परीक्षेसाठी आन्सर लिहित आहे. दर दहा दिवसांनी एक G S mains full length test तुम्ही द्यायलाच हवी, जेणेकरून तुम्हाला जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना प्रॅक्टिस होईल की कशा पद्धतीने इथे आन्सर रायटिंग करायचे आहे. आणि यासोबतच जी आन्सर रायटिंग केलेली आहे ते मित्रांना काय करायचे, तुमचे मेंटर असतील, तुमचे फ्रेंड्स असतील, त्यांना इथे दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यांच्याकडून इव्हॅल्युएशन करून घेण्यासाठी इथे प्रयत्न करायचा आहे. ओके, मोस्टली मेंटरकडून तुम्ही ही जी आहे ती इव्हॅल्युएट करू शकता. त्याच्यामधील कुठले कुठले वीक एरियाज आहेत ते सुद्धा त्यांच्याकडून जाणून घेऊ शकता आणि त्याच्यावरती तुम्ही काम करू शकता. याच्यानंतर आपण बघू की इंटिग्रेटेड रिव्हिजन सायकल कशा प्रकारची असेल. तीन फेजमध्येही करायचे आहे. वेळ ओके दररोज करायची, दर आठवड्याला करायची आणि दर महिन्यालाही रिव्हिजन सायकल करायची आहे. म्हणजे डेली काय करायचं आहे तर मायक्रो रिव्हिजन करायचे आहे. म्हणजे आज आज आजच्या दिवसामध्ये तुम्ही काय वाचलेलं आहे ते संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर रिवाईज करायचं आहे. यासोबतच दर आठवड्याला म्हणजे वीकली रिकॉल करायचं आहे. थोडक्यात वीकली, कारण मॅटर खूप मोठा झालेला असतो, मग तिथं फ्लो चार्ट काढू शकता तुम्ही, कुठले कुठले विषय वाचलेले आहेत, त्यामध्ये कुठले बीट वाचलेले आहेत, फ्लो चार्ट वाईज हे रिव्हिजन ही रिव्हिजन जे आहे ते करू शकता. याच्यामध्ये एम सी क्यू सुद्धा तुम्ही जे आहेत ते सोडवू शकता. ओके, आणि थर्ड जो आहे याची स्टेप आहे ती दर महिन्याला म्हणजे subject wise full revision mains plus प्रिलिमच्या दृष्टीने ही तुम्ही दर महिन्याला इथे करायला हवी. यासोबतच ही रिव्हिजन तीन फेजमध्ये करण्यासोबतच करंट अफेअरला सुद्धा दुर्लक्ष होता कामा नये. ओके, करंट अफेअरसाठी अफेअरसाठी सुद्धा द हिंदू असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, पी आय बी असेल, योजना, कुरुक्षेत्र या प्रकारचे मॅगझिन तुम्ही इथे वाचायला हवेत. यासोबतच नोट्स हे जे आहेत क्वेश्चन फॉर्मॅटमध्ये काढायला हव्यात आणि टॉपिक जे आहेत मॅपिंगचे ते सुद्धा करायला हवेत, कारण आपण पाहिलेलं आहे जिओग्राफीमध्ये वगैरे डायरेक्टली मॅपिंगवरती दोन ते तीन प्रश्न आलेले आपल्याला पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा दिसतात. ओके, त्यासाठी मॅपिंग करायचं आहे. यासोबतच क्वेश्चन फॉर्मॅटमध्ये ज्याप्रमाणे थोड्या वेळापूर्वी सांगितलं मेन्स फॉर्मॅटमध्ये आपल्याला नोट्स ज्या आहेत त्या इथे काढायच्या आहेत. आणि यासोबतच Hindu, Indian Express, P P I B असेल, योजना हे नक्कीच डेली बेसिसवरती वाचण्याचा इथे प्रयत्न करायचा आहे. ओके, या पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. यासोबतच आपली M P S C mentorship batch जी आहे ती चालू झालेली आहे. जर तुम्हाला येणाऱ्या ह्या दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या परीक्षेसाठी मेंटरशिप हवी असेल, दोन हजार पंचवीस प्रिलिम्स आणि मेन्स आणि सव्वीसचा जो इंटिग्रेटेड संपूर्ण पॅटर्न आहे प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू यासाठी मेंटरशिप पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की वेगवेगळे फीचर्स आपण इथे लिहिलेले आहेत की वेगवेगळे फीचर्स तुम्हाला मेंटरशिपसाठी देणार आहोत आणि अभ्यासक्रमाची किंवा आपल्या अभ्यासाची स्मार्ट सुरुवात जी आहे ती आपल्याला अनुभवी मार्गदर्शकांसोबतच करायची आहे. ओके, आज आपण बघितलेल्या फेज थ्रीमध्ये कशा प्रकारे आपण अभ्यास स्टडी करायचे आहे आणि या व्यतिरिक्त सुद्धा तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, कमेंट करू शकता किंवा डायरेक्टली मला मेसेज करून मला ते विचारू शकता. ओके, लवकरात लवकर त्या प्रश्नांचा उत्तर देण्याचा मी इथे प्रयत्न करेल. आज आपण आपल्या ह्या सेशन थ्रीमध्ये पार्ट थ्रीमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.